कोण म्हणतं देव दिसत नाही? अरे तोच दिसतो जेव्हा कोणीच दिसत नाही.
सांग ना आता तिथे माहिती.
सो गाईज, दादा ह्या होलाचं काय महत्व सांगा? ह्या होलाचं महत्व काय आहे? म्हणजे काय आहे?
महिषासुराचा
महिषासुराचा वध करण्यासाठी ते रात्रीचं सूर्य मावळायच्या अगोदर महिषासुराचा वध करत होता, म्हणून डोंगर फोडून देवी त्याच्या वधासाठी तिकडे.
महिषासुराला हा ज्यावेळेस युद्ध, अच्छा, डोंगर फोडून देवी या डोंगरातून देवी गेली होती महिषासुराचा वध करण्यासाठी. सो ते होल पडलेलं आहे, देवीने इथून म्हणजे हे केली होती. हां
ते शंकराचे अवतार आहेत.
ओके.
सगळे सगळे मच्छिंद्रनाथ पण शंकराचा झाला. हे सगळे फक्त हे सगळे याच्यापासून जन्माला आलेले, नुसते हवेपासून,
हां, म्हणजे जिथे जाईल तिथलं रूप घेतले तसं.
मच्छीपासून मच्छिंद्रनाथ, कानिफनाथ कानातनं जन्मले,
अच्छा,
हत्तीच्या कानातून आले कानिफनाथ.
ओके.
हत्तीच्या कानातनं, गोरक्षनाथ उकोड्यातनं आले, असे असे ते सगळं.
अरे बापरे, असं आहे का?
आईच्या उदरातनं एक पण नाही. माझी भाषा संस्कृत होती, तर त्या भाषेमध्ये तुम्हाला सांगितलं तर कोणालाच कळायचं नाही, कोणी बघणार पण नाही.
बरोबर, कळणार. हा बरोबर, आले लक्षात.
तर तुम्हाला आवडेल त्या डायलॉग बाजी करून ते
अतुल त्याला पैसे द्या.
हो दे पैसे आता, काढले तर कुठेच नाही.
काय याला जीपे नाही चालणार का इथं?
हट
काय हाट तुमची चुकी आहे.
माहिती
माझी वा रे वा, काल तुला सांगितलं होतं मी.
ठीक आहे, चला. सो इथे पर पर्सन पैसे घेतले जातात एंट्रीला. 3 वर्षाखालील असेल तर त्याचे पैसे नाही घेतले जात.
एका गाडीचेच,
का एका गाडीचे? अच्छा, पर गाडी पैसे घेतले जातात, पर पर्सन नाही.
एका गाडीत किती लोक बसतात तेवढे पैसे.
अच्छा, एका गाडीत जेवढे माणसं असतील तेवढे पैसे घेतले जातात. सो आम्ही आलोय आता, रिस्क करतोय. मला वाटतं लोकल गाडीला चार्ज पण नसेल ना, लोकल असतील इथले त्यांना.
किती
अरे वा,
त्या दिवशी त्या पोराने पाकिट दिलं तसंच खिशात अजून खूप ओपन पण नाही केलं.
चला.
त्याची गाडी जाऊन पण आली, मी अजून पाकिट ओपन नाही केलं.
गुगल पेने तर एवढी वाईट सवय लावली ना, खिशात पैसेच नसतात.
माझ्या पण नसतात पाकिटात पैसे. मला आता एक दोन दिवस दोन गाड्यांचे पैसे आले ना,
अहो नाही, मी हिला काल काय बोललो, तू पैसे काढ, ते मेंटेनन्स वाले तिथे पैसे पण दे मॅनेजरला.
हे मला बोलले पैसे काढ, मेंटेनन्स वाल्याला पण द्यायचे, पण माझ्या काही ध्यानात नाही, मी त्यांचं औषध नाही नेलं तर.
त्यांना पण ऑनलाईनच मारायचं.
अहो नाही दादा, तो फार नाटकं करतो ऑनलाईनला.
नाही ऑनलाईनचं ना ते ॲप्लिकेशनवरूनच ते पे करायला लावताय. ते ॲप्लिकेशनचा चालू आहे गोंधळ थोडासा, म्हणून त्याला नो ॲप म्हणून आहे ना, त्याच्यावरून द्यायला बोलले.
ते ब्रोकरेजचं नाही का नो ब्रोकर ॲप नाही का, त्याच्यावरून भरतो.
त्याच्यावरून कशाला द्यायचं त्याला?
ते आमच्या सोसायटीचं ॲप आहे
हा, सोसायटीचा ॲप असेल वेगळं.
तेच, पण त्याच्यावर प्रॉब्लेम झालाय.
त्याच्यापेक्षा त्यांचा अकाउंट घ्यायचं ना, अकाउंट नंबर द्या, तुमच्या अकाउंट नंबरला पाठवतो, बस संपलं.
तो असं नाही म्हणतो तो. तो मॅनेजर जो आहे ना सोसायटीचा पूर्ण, तो म्हणतो नाही. तो मॅनेजर ठेवला एक तिथं सगळं कारभार बघायला, तो म्हणतो नाही म्हणून तसलं काय. हे बघा इकडे रोपवेचं लावलेलं आहे. सो अय अय गाडी समोर येतो का बाबा?
आम्हाला माहिती आहे रे बाबा,
अरे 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 अरे, हे असे काय करतायत
आम्हाला माहिती आहे रे बाबा.
इथे? फारच जबरदस्ती आहे. अय अय अय,
सगळे बोलतात तिकडे लावा, इकडे लावा, इकडे लावा.
नाही, आम्हाला आतमध्ये जायचं आहे रोपवेला.
तुम्हाला आतमध्ये लावायचे तर आम्ही आतमध्ये लावू ना.
आम्हाला रोपवेला जायचं आहे आतमध्ये. गाईस हे बघा, हे रोपवेचं एंट्रन्स आहे. सी
उतरता का तुम्ही?
चालेल, तिकीट काढून घेतो आम्ही. सो गाईस तिकडे पार्किंगची हे आहे. आमची गाडी चालली पार्क व्हायला. आम्ही आता तिकीटचं बघतो.
हो, तिकडे रील बनवा ना तोपर्यंत पप्पा
हा बनवूया, 2 मिनटं, हा बनवूया. सो हे तिकीट काउंटर आहे. हे आलेलो आहोत. हे बघा, हा डोंगर आहे देवीचा.
फालतू मध्ये एवढे नंबर लागले.
हे बघा मंदिर आणि तो रोपवेचा मार्ग आहे. ठीक आहे, सॉरी, थांबा जरा 2 मिनटं. नक्की नक्की, हां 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 हां, अच्छा ओके. मग मला करा. आई नाही आली आमच्यासोबत, आई नाही आली आमच्यासोबत, आम्ही तिघंच आलो. आईला म्हटलं तर आईला, आईचं हॉटेल ना. बरं बरं, करा मला, करा तसं. हां हां, ते पण आहे. अंधारात कसं कळत नाही ना व्यवस्थित. हां हां हां, बरोबर बरोबर बरोबर, हां.
बर बर दादा बॅक करा ना पहिले. अहो बॅक करा ना.
पहिले होतच नाही.
हा <laughs> आता करा, मी केलाय, चला देते तुम्हाला.
काय थांबली ती गाडी.
हा काय बोलताय? दर्शन नाही, आता चाललोय रोपवेने वरती.
चालूच नाही आलं माझं, चालूच नाही आलं माझं.
हा हा हा
प्रत्येक वेळेस असं होतं माझं.
अरे देवा, थांबा भरते मी, आता आले वरती रोपवेला. हा हे काय रोपवे मध्येच बसतोय आता. हा तसं करते हवं तर.
चला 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 पुढे चला.
हा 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 चालेल चालेल. चला. माते की जय. बोल ना आज्ञा. आज्ञा बोल. आज्ञा घाबरते. आज्ञाची टरकली. आज्ञाचे पाय बघ. घाबरली आज्ञा, कडेला बसली त्यात.
इकडे इकडे.
टर्की.
आता नाही ना काही वाटत,
घाबरायसारखंच आहे ना.
आता नाही ना काळजी वाटत.
बोल ना सप्तशृंगी माते की बोल. नाही का भीती वाटते का?
हे बघ दुसरी ट्रेन.
दुसरी ट्रेन.
आपल्या इकडे बघ.
एक नंबर. करा म्हणतात. अजून कसं वाटलं दर्शन करून?
एकदम प्रसन्न वाटतंय, खूप मजा आली. दर्शन इतकं छान झालं ना, जराशी पण धक्काबुक्की नाही. आणि मेन म्हणजे आपल्याला जे साध्य करायला आपण जातो की जे देवीचं दर्शन व्यवस्थित घडावं, परत आपल्याला मनमुरादप्रमाणे आपल्याला एक मनातली इच्छा मागता यावी, म्हणजे वेळ घालवायला मिळावं, देवाला व्यवस्थित पाहायला मिळावं, हाच हेतू असतो आपल्याला दर्शन करायला आपण एखाद्या ठिकाणी जातो. आणि आज ते साध्य झालं तर खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. म्हणजे बऱ्याच दिवसांपासून जी इच्छा होती ती इच्छापूर्ती आज झाली, करून घेतली.
देवीनेच पूर्ण करून घेतलं. सो खरंच खूप छान झालेलं आहे दर्शन. सो विकेंडला आलोय तरी आम्हाला वाटलेलं फार गर्दी मिळेल, बट नाही मिळाली. छान झालं दर्शन.
आंबवणी तासगाव.
तासगाव, तासगाव.
तासगाव.
दीदीचं गाव पण तासगाव.
तिचं तासगाव वेगळं, द्राक्षाचं तासगाव वेगळं.
अच्छा, असं म्हणे का?
तासगाव छोटंच आहे. ते तासगाव जे आहे ना, ते आर पाटलाचं तासगाव.
हाय फ्रेंड,
अच्छा.
हाय फ्रेंड्स, तर आम्ही आता पोहोचलो आहे
हे अजून पुढे सातारा
दिदीचं तासगाव पासून औंध म्हणून,
वणी.
पोहोचलो नाही आता आम्ही, वणी सोडलंय आणि आम्ही
औंध संस्थान म्हणून मोठं राजा आहे. तिथं बाहेरगावचे लोक येतात, काही राजांनी पेंटिंग वगैरे दगडापासून शिल्प
सप्तशृंग
नांदुरी,
बनवलेले ते बघायला.
नांदुरीला आलोय.
नांदुरी गावाला चाललो आहोत.
तिथे आहे का?
आता आम्ही वणी सोडलाय, आता आम्ही आलोय हुंडी गावाला.
बाहेरगावचे पर्यटक येतात ना फिरायला, लेण्या, अजंठा वेरूळ बघायला, ते लोक भरपूर जातात तिथे.
आज आहे ना, तेच रंगपंचमी.
हॅपी होळी, हॅपी होळी.
पहिले गावाला झोके किती पाहिजे, पहिले लय झोके असायचे.
झोके रंगपंचमीला असतात? अच्छा.
आज रंगपंचमी आहे.
येस, आज रंगपंचमी. अच्छा, ते आखाडा येतो त्यांचा, तो इथेच ना?
आखाडे भरपूर आखाडे असतात
हा.
आज पण. त्या दिवशी वारकऱ्यांना मारामारी झाली नाही ते वारकऱ्यांचे यात्रेच्या दिवशी.
हा, इथं पण पावती आहे माहिती आहे का दादा? हे बघा,
त्र्यंबकवाल्यांनी बसवली, लोक जातात म्हणून. ती ॲक्च्युली यांची नाही.
आपल्याकडून पावती घेणार का? मी त्र्यंबकच्या मठात आलेलो आहोत स्वामींच्या. आता इकडे प्रसाद पण असतो, काहीतरी वाटतं 3 वाजेपर्यंत टाईम असतो. बघूया आम्हाला मिळतंय का ते. अदनू चल. हो होळी आहे आज इकडे, चल.
आपल्या इकडे आधीच केली, ज्यांनी आधी नव्हती केली त्यांची आज आहे ना,
ते पप्पा ते.
म्हणजे आपण नाही खेळू शकत.
हा चला. त्र्यंबकचं दर्शन झालेलं आहे स्वामींच्या मठातलं. आता आम्ही प्रस्थान करतोय त्र्यंबकेश्वरला. बघूया तिकडे जर गर्दी नसेल तर आम्ही होल्ड करतो, नाहीतर मग आम्ही प्रस्थान टू our home. बघूया. सो गाईज, आम्ही सुखरूपरित्या घरी आलेलो आहोत व्यवस्थित. खूप थकलो ॲक्च्युली. आणि त्र्यंबकला काय झालं, त्र्यंबकेश्वरला मोबाईल आमचे गाडीत होते, सो आम्हाला तिकडचं काहीच क्लिप्स घेता आल्या नाही. आणि नंतर बघितलं तर तिकडे फार गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही दर्शन पण घेतलं नाही. आम्ही फक्त बाहेरून दर्शन घेतलं कलशाचं आणि आलो. सो त्यामुळे तिकडे काहीच क्लिप्स नाही आहेत. बाकी आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि येस, ब्लॉग कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय.
Bye bye, share, subscribe.
Bye, good night. माझ्या आज्ञा काय बोलली ऐकलं ना? Do like, share and
Subscribe.
bye bye. Thanks for watching.
Bye.